नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आपण जे जे कोणी या व्हिडिओवरती आलेले आहात त्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि जास्तीचा वेळ न लावता या व्हिडिओला सुरुवात करतो. आता याचा विषय तुम्ही वाचलेला आहे, तो विषय वाचूनच तुम्ही या व्हिडिओवरती आलेले आहात. त्याचं विश्लेषण थोडक्यामध्ये मी करणार आहे, अगदी कमी वेळेमध्ये करणार आहे. जास्त वेळ मी कुठल्याही व्हिडिओला घेत नाही किंवा फार लांबणारा व्हिडिओ मी बनवत नाही. कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त अपडेट्स देण्याचा माझा प्रयत्न आहे. तेव्हा या सगळ्या अपडेट्स तुमच्यापर्यंत जर सहज उपलब्ध व्हायच्या असतील तर तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. हीच एवढी एक विनंती करतो. सबस्क्राईब करताना तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा खर्च किंवा कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही. फक्त एक क्लिक एवढीच एक अपेक्षा आहे, ती एक क्लिक द्या आणि कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला थोडंसं का होईना सपोर्ट करा, एवढीच एक विनंती सुरुवातीला करतो आणि या विषयाला सुरुवात करतो. तर सुरेशराव कुटे हे अडचणीत का आले, हा आजचा आपला विषय आहे. सुरेशराव कुटे यांनी सर्वप्रथम उद्योग सुरू केले की ज्ञानराधा पतसंस्था सुरू केली? तर त्याचं उत्तर आहे, सुरेश कुटेंनी सुरुवातीला ज्ञानराधा पतसंस्था सुरू केली. ज्ञानराधा पतसंस्था सुरू केली, त्यामध्ये अनेक ग्राहक आले, लोकांनी पैसा ठेवला, व्यवहार सुरळीत सुरू झाले, फार मोठ्या प्रमाणात भाग भांडवल उपलब्ध झालं, जमा झालं आणि त्यानंतर सुरेश कुटेंनी काही उद्योग सुरू केले. आता उद्योग कुठले कुठले आहेत हेही तुम्हाला माहीत आहे. त्यांचा एक तेलाचा उद्योग आहे, पेंडीचा उद्योग आहे, दुधाचं उत्पादन आहे किंवा इतर काही अजूनही काही उद्योग आहेत, जसं की पॅराशूट या हेअर ऑइलला टक्कर देणारं द कुटे ग्रुपचं एक हेअर ऑइलही आहे, तिरुमला हेअर ऑइल. अशा पद्धतीचे वेगवेगळे उद्योग त्यांनी हळूहळू सुरू केले, टप्प्याटप्प्याने सुरू केले. हे सगळे उद्योग कधी सुरू झाले? ते मागच्या 7-8 वर्षांमध्ये हे सगळे उद्योग सुरू झालेले आहेत. आता या उद्योगांना ज्ञानराधामधला पैसा गेला का? तर हो, प्रत्यक्ष म्हणा किंवा अप्रत्यक्ष म्हणा, काही डॉक्युमेंट्स तयार करून असतील किंवा त्या पतसंस्थेमध्येच काही कर्ज मागणी करून असेल किंवा त्यांच्याच काही संस्थांनी किंवा काही उद्योग समूहांनी ज्ञानराधा या पतसंस्थांकडे पैसा मागितला का? तर हो, तो मागितला असेल, तो रितसर मागितला असेल, कर्जाची काही प्रकरणं झाली असतील, ती मंजूर झाली असतील, त्यामध्ये पैसा उपलब्ध करून दिला असेल आणि ज्ञानराधामधला पैसा हा या समूहांना, उद्योग समूहांना दिला गेला का? तर त्याचं उत्तर हो, दिला गेलेला आहे. परंतु तो सगळा नियमाने दिला गेलेला आहे. प्रॉब्लेम तिथेही नव्हता, प्रॉब्लेम हा पुढे होता. जेव्हा खरं म्हणजे हा जी ज्ञानराधा पतसंस्था अडचणीत आली, अडचणीत आल्याच्या नंतर खरा प्रॉब्लेम सुरू झाला. त्याच्या अगोदर म्हणजे 10 महिन्यापूर्वी अशा पद्धतीचं कुठलंही वातावरण नव्हतं. बरं, हा प्रॉब्लेम का निर्माण झाला? तर हा प्रॉब्लेम खरं म्हणजे आर्थिक प्राप्तिकर विभागाने काही धाडी टाकल्या आणि काही कागदपत्रांची तपासणी केली. ती तपासणी झाली आणि मग काही अफवांचे पेव फुटले आणि काही अफवा पसरल्या गेल्या किंवा काही पसरवल्या गेल्या, दिशाभूल करण्याचा प्रयत्न झाला आणि त्याचा सगळ्याच्या सगळा परिणाम या ठेवीदारांच्या विश्वासावरती झाला. ठेवीदारांचा विश्वास उडाला आणि सगळेच्या सगळे ठेवीदार ज्ञानराधा पतसंस्थेचे त्या शाखांमध्ये हजर झाले आणि पैसे मागायला त्यांनी सुरुवात केली. आता कुठलीही पतसंस्था, कुठलीही बँक अशा पद्धतीने कोणालाही पैसे उपलब्ध करून देऊ शकत नाही एकाच वेळी. तर कुटेंचं काय चुकलं? तर मला असं वाटतं की कुटेंनी या गोष्टीचा सुद्धा विचार करायला हवा होता आणि जेव्हा केव्हा भविष्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण होईल तेव्हा नेमकं आपण काय करायचं हे याचा सुद्धा कुटेंनी थोडा का होईना पण विचार करून ठेवायला हवा होता. जे <clears throat> बँकेचे जे संचालक मंडळ आहे त्यांनीही हा विचार करायला हवा होता आणि कुटेंच्या लक्षात आणून द्यायला हवा होता. खरं म्हणजे जर असं काही झालं तर मग आपल्याला नेमकं काय करायचं किंवा हा पैसा कशा पद्धतीने उपलब्ध करून देता येईल याचा सुद्धा विचार करायला हवा होता. असं नव्हे की 2000 कोटी आहेत तर 2चे 2000 कोटी तुम्ही पतसंस्थेमध्येच आणून ठेवा किंवा ते रोख स्वरूपात कुठेतरी उपलब्ध करून ठेवा असंही नाही, परंतु निदान अर्धे पैसे किंवा निदान 25% रक्कम उपलब्ध असायला हवी होती. जर एवढी रक्कम जर त्या ठिकाणी उपलब्ध असती आणि जर अर्धी रक्कम 50% जर रक्कम उपलब्ध असती आणि जर खरोखर सुरळीतपणे जर लोकांना पैसे वाटपाला सुरुवात केली असती आणि जर लोकांचा थोडाफार विश्वास उडालेला आहे आणि लोक आपल्याकडे आलेले आहेत तर छोट्या छोट्या रकमा द्यायला सुरुवात केली असती तर जे मोठे गुंतवणूकदार आहेत किंवा ज्यांनी फार मोठ्या रकमा टाकलेल्या आहेत ते इतके घाबरले नसते आणि त्यांनी त्यांच्या रकमा त्याच ठिकाणी ठेवल्या असत्या. कारण इतक्या मोठ्या रकमा द्यायच्या आणि जर त्यांना सुद्धा अडचणी आहेत, त्या अडचणी अशा आहेत की मग तुमचा इतका पैसा तुम्ही आणला कुठून, तुम्ही प्राप्तिकर भरला का, इन्कम टॅक्स भरला का, त्याचे डिटेल्स तुमच्याकडे आहेत का, आणि ज्यांचे डिटेल्स नाहीत ती लोकं थांबली असती. आणि मला असं वाटतं की ज्यांच्या रकमा मोठ्या आहेत, अगदी एका एका व्यक्तीचे 70-70, 80-80 लाख रुपये पतसंस्थेमध्ये आहेत, ही लोकं थांबली असती आणि छोट्या छोट्या रकमावाली लोकं त्या ठिकाणी जर आली असती तर त्यांच्या रकमा सहजपणे देता आल्या असत्या. तर मला वाटतं ही गोष्ट कुटेंची अशा पद्धतीने चुकलेली आहे. कुटेंनी काही ना काहीतरी या पद्धतीचा विचार करायला हवा होता आणि काही अर्ध्या तरी रकमा उपलब्ध करून ठेवायला हव्या होत्या आणि त्या लोकांना वाटायला हव्या होत्या, परंतु तशा पद्धतीचं नियोजन दिसलं नाही. कुटेंनी जेवढ्या म्हणून रकमा उपलब्ध होतील त्या सगळ्याच्या सगळ्या रकमा या समूहांमध्ये गुंतवलेल्या दिसल्या, ते उघड झालं, जाहीर झालं आणि जर तसं नसतं तर मग आत्तापर्यंत पैसा उपलब्ध झाला असता. तर हे दुर्दैवी आहे आणि याचमुळे कुठे अडचणीत आले, कुठे आता पैसे देऊ शकलेले नाहीत आणि मग वेगवेगळ्या अनेक अडचणी आल्या. यामध्ये अजूनही एक मुद्दा आहे की हे सगळं प्रकरण का घडलं, कशामुळे घडलं, तर त्याचं एक दबक्या आवाजामध्ये ही सुद्धा चर्चा आहे की 13 ऑक्टोबर 2023 या दिवशी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे उपोषण होतं त्या ठिकाणी काहीतरी मदत कुटेंच्या माध्यमातून झाली, ज्याचा काही लोकांना राग आला. खरं म्हणजे जे सरकारी पक्षामध्ये आहेत त्या लोकांना ते पटलं नाही किंवा ते जरांगेंना सपोर्ट करतात ही गोष्ट पटली नाही आणि मग त्यांनी मुद्दामहून अशा पद्धतीनं काहीतरी प्राप्तिकर विभागाच्या धाडी त्या ठिकाणी टाकल्या, अशा पद्धतीची चर्चा आहे, दबक्या स्वरूपात आहे आणि ही चर्चा फार मोठ्या प्रमाणात आहे. जेव्हा हे प्रकरण घडलं आणि प्राप्तिकर विभागाचे छापे कुटेंच्या वेगवेगळ्या ग्रुपवरती किंवा काही ऑफिसेसमध्ये पडले तेव्हापासून ह्या चर्चा आहेत आणि तेव्हापासून ते आत्तापर्यंत या सगळ्या प्रकारच्या चर्चा कंटिन्यूपणे चालू आहे. कुटेंनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि म्हणून त्या अडचणीत आले, अशाच पद्धतीच्या चर्चा आजही आहेत. खरं म्हणजे ते कुणाला सपोर्ट करायचा किंवा नाही करायचा हे कुटे समूहाचा प्रश्न आहे, ते त्यांचं स्वातंत्र्य आहे. परंतु ते जरी नसलं तरी कुटेंनी जेव्हा आपल्याकडे काही ग्राहक पैसे मागायला येतील तेव्हा त्यांच्या रकमा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही खरं म्हणजे कुटेंची होती, कुटेंच्या संचालक मंडळाची होती, ते या ठिकाणी चुकलेले आहेत. हाच एक वेगळा मुद्दा मी मांडण्याचा प्रयत्न केला. हा मुद्दा खरोखर जर आपल्याला आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.